हॅलो, नमस्कार सर्वांना. श्री येडेश्वरी आणि श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आणि मी ना आता भाऊबीजेसाठी ना माहेरी जात आहे. तर इथं आम्ही पुण्याच्या रेल्वे स्टेशनवर आलेलो आहोत आणि आमच्या ट्रेनची वाट बघत आहोत. तर मी साडेनऊच्या इंद्रायणीने, जी सोलापूरला इंटरसिटी जाते, त्याच्याने गेलेली होते. तर या ट्रेननंतर बघा इथं आमची ट्रेन आलेली आहे आणि त्यानंतर मग आम्ही ट्रेनचा चार तासाचा प्रवास करून सोलापुरी पोचलेलो आहोत. तर हे सोलापूरचं रेल्वे स्टेशन आहे आणि त्यानंतर स्टेशनच्या बाहेर येऊन मी माझ्या भावाची वाट बघत होते. तर तो आम्हाला न्यायला आला आणि त्यानंतर मग आम्ही घरी आलो. घरी येऊन मग मी छान फ्रेश झाले, छान अशी भाऊबीजेसाठी तयारी केली आणि संध्याकाळी भावाचं औक्षण केलं. तर भाऊबीज ना हे एक भाऊ बहिणीसाठी खूप खूप न एकदम महत्त्वाचा दिवस आहे भाऊ बहिणीच्या नात्यांसाठी. तर मी माझ्या भावाचं औक्षण करत आहे. स्कंद पुराणानुसार सांगितलेल्या कथेनुसार की यम आणि यमुना हे दोघेही बहीण भाऊ, एक मृत्यूची देवता आणि दुसरी जीवन देणारी पवित्र नदी. यमराज आत्मा घेण्यासाठी रोज पृथ्वीवर फिरत असत, त्यामुळे त्यांना त्यांच्या बहिणीला भेटायला वेळच मिळत नव्हता. पण बहिणीलाही वाटलं की माझा भाऊ जे काम करतो त्याच्यामुळे त्याला कोणी बोलत नाही, लोक त्याला वाईट बोलतात, त्याच्याही कामामुळे तोही थकत असेल, त्यालाही कोणी विचारावं बोलावं असं त्यालाही वाटत असेल. म्हणून यमुनेने छान जेवण बनवलं आणि भावाला आपल्या घरी जेवायला बोलवलं. मग दिवा लावून त्यांची वाट बघत बसली. त्या दिवशी उशिरा का होईना पण यमदेव आपल्या बहिणीकडे जेवायला आले. यमुना देवीने छान असा यमाचा पाहुणचार केला. आपल्या बहिणीचे हा सगळा पाहुणचार पाहून यमाच्या डोळ्यात पाणी आलं आणि आपल्या बहिणीचं आपल्यावरती प्रेम बघून यमुनेने यमुनाला आशीर्वाद दिला की या दिवशी आपल्या बहिणीकडून जो भाऊ ओवाळून घेईल त्याला दीर्घ आयुष्य मिळेल. तेव्हापासून संपूर्ण पृथ्वीवर लोक भाऊबीज साजरी करायला लागले. तर अशी ही भाऊबीजेची महिमा आहे. त्यामुळे प्रत्येक बहिणीने आपल्या भावाचं औक्षण हे भाऊबीजेची करायला हवं हवं म्हणून त्याला यम द्वितीय असे म्हणतात, कारण आपल्या भावाला दीर्घायुष्य लाभतं. तर अशा पद्धतीने माहेरी मी माझी भाऊबीज साजरी केली. तर त्यानंतर आम्ही छान फोटोशूटही केलं. असा होता आजचा माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. बाय.